कोल्हापूर महानगरपालिकेच्या नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत आज पंचगंगा हॉस्पिटल नागरी आरोग्य केंद्र इथं आरोग्य शिबिर घेण्यात आलं. या आरोग्य शिबिरात परिसरातील दोनशे पेक्षा अधिक महिलांनी सहभागी होत शिबिराचा लाभ घेतला. कोल्हापूर महानगरपालिकेच्या नागरी आरोग्य केंद्रांतर्गत आज पंचगंगा हॉस्पिटल इथल्या नागरी आरोग्य केंद्रात आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वस्थ नारी सशक्त परिवार या उपक्रमाअंतर्गत घेण्यात आलेल्या या आरोग्य शिबिराचं उद्घाटन माजी नगरसेवक प्रकाश गवंडी यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. शिबिरात परिसरातील दोनशेहून अधिक गरजू महिला रुग्णांनी उपस्थिती लावत आरोग्य सेवेचा लाभ घेतला. या शिबिरासाठी पंचगंगा हॉस्पिटलचे प्रशासकीय वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विद्या हेरवाडे, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मृणाल कचरे, डॉक्टर तेजस राणे, आरोग्य सेविका, फार्मासिस्ट, लॅब टेक्निशियन, आशा वर्कर आणि डॉक्टर डी वाय पाटील हॉस्पिटलचे वैद्यकीय अधिकारी यांनी रुग्णांची तपासणी करून मार्गदर्शन केलं.